श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुरुवार, तर मी विचार केला की गुरुवारपासून स्वामी समर्थ गुरुचरित्राचं पारायण करायचं. तर पूजा मांडणी सर्व काही माझं झालेलं आहे आणि संपूर्ण मी पूजा मांडणी केली आहे. तर आपल्या व्हिडिओवरती कंटिन्यू राहा, कशी पूजा करायची आणि त्याचे नियम कसे आहेत, कशी पूजा मांडणी करायची ते सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर आता वाजले आहेत 12:45 झाला, कारण सकाळी मला पूजा करायला म्हणजे पारायण वाचायला वेळ मिळाला नाही, कारण घरातली कामं आणि मुलांचे डबे वगैरे बनवून द्यायसाठी. तर 12 ते 12:30 आपल्याला या दरम्यान आपल्याला आपल्या महाराजांची सेवा करायची नसते. दत्त महाराजांचे पारायण असो किंवा स्वामी समर्थांचे नामस्मरण असो, तर 12 ते 12:30 या टायमामध्ये करायचं नाही, कारण त्या टायमामध्ये आपल्याला म्हणजे आपल्या गुरूंची भिक्षा मागण्याची वेळ असते, म्हणून या वेळेमध्ये आपल्याला वाचन करायचं नाही. तर आता 12:45 झाला आहे, तर जी नित्यसेवा आहे ती करायला मी आता सुरुवात करते. म्हणजेच स्वामी समर्थांच्या मंत्राची एक माळ आणि गायत्री मंत्राची एक माळ. जेव्हा तुम्ही पारायणाला सुरुवात करता त्याआधी तुम्हाला हे सगळं आधी जी नित्यसेवा आहे ती करायची आहे आणि त्याच्यानंतर पारायणाला सुरुवात करायची आहे. तर आज तसा पण माझा गुरुवार उपवास आहे आणि तसं पण पारायण वाचल्याशिवाय मी म्हणजे जेवण वगैरे काही करत नाही आणि तसं एकच अन्न रोज आपल्याला खावं लागतं. तर मी मागच्या वेळेस जेव्हा गुरुचरित्राचं पारायण केलं होतं त्यावेळेस फक्त मी 7 दिवस मेथीची भाजी आणि चपाती खाल्ली होती, बाकी काहीच नाही. परान्न तर आपल्याला चालतच नाही, तसंच आपल्याला दुसरं काही समजा लसूण कांदा वगैरे हे पण त्याच्यामध्ये भाजीमध्ये आपल्याला चालत नाही. फक्त एक मिरची टाकायची आणि मेथीची भाजी, किंवा तुम्हाला समजा आपल्याला जास्त असं ॲसिडिटी वगैरे होणार असं किंवा ढेकार येणार असं पण आपल्याला जेवण करायचं नसतं. तर चला मग पारायणाला सुरुवात करूया, बाकीची माहिती मी तुम्हाला नंतर देते. तर आपल्या व्हिडिओवरती कंटिन्यू राहा.
मनुष्याने ईश्वरपर्यंत पोहोचण्यासाठी कसे आचरण ठेवायला हवे याचे मार्गदर्शन गुरुचरित्रात केले आहे. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतकी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. अनेक ठिकाणी 7 दिवस पारायण केले जाते. गुरुचरित्र सप्ताह केला जातो, तर काही जण 3 दिवसाचे पारायण करतात. गुरुचरित्र सप्ताह केल्यास किती अध्यायाचे वाचन करावे आणि 3 दिवसाचे पारायण केल्यास किती अध्यायाचे वाचन करावे याची संपूर्ण माहिती श्री गुरुचरित्र ग्रंथात दिलेली असते. श्री गुरुचरित्र पारायण वाचल्याने आपल्यावरची संकट दूर होतात, आरोग्याच्या तक्रारी असतील तर त्या दूर होतात, पितृदोष असेल तर तो दूर होतो आणि इतर अडचणीवरही मार्ग सापडतो असं सांगितलं जाते. परंतु गुरुचरित्र पारायण करण्याआधी काही नियम आवर्जून ध्यानात ठेवावे आणि त्याचे आचरण करणे आवश्यक आहे. नेमके काय आहेत ते नियम आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्हाला एकच नम्र विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर असेच भक्तिमय माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य टाईप करा किंवा दत्तगुरू टाईप करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या माहितीला सुरुवात करते. श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे आणि गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी 4 कुत्रे व 1 गाय यांना नैवेद्य अर्पण करावा. 4 कुत्रे म्हणजे 4 वेद होय व 1 गाय म्हणजे दत्तात्रय महाराजांची कामधेनू गाय असल्याने हा नियम पाळावा असं सांगितलं जातं. पारायण करण्यासाठी लागणारे साहित्य: पारायणपूर्वी फुलं, हार, तुळशीपत्र, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पानं, नैवेद्यासाठी मिठाई, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, 2 आसने, 1 चौरंग, चौरंगावर पिवळे वस्त्र किंवा भगवे वस्त्र तुम्ही चौरंगावर टाकू शकता. चौरंगाभोवती व गुरु दत्तात्रेयांचे आसनाभोवती रांगोळी, चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे. प्रमुख दरवाजावरती तोरण बांधावे. चौरंगावर डाव्या बाजूस समई लावावी. श्री गुरुचरित्र पारायण ही एक अत्यंत शुभ आणि फलदायी पूजा आहे, जी श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्तगुरूंच्या कृपेसाठी केली जाते. या पूजेची मांडणी योग्यरित्या करणे गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला पूजेचं पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होईल. पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात किंवा स्वामी समर्थांच्या केंद्रात जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी. घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणाला सुरुवात करावी. वाचन चालू असेपर्यंत समय लागलेली असावी व अगरबत्ती पेटत ठेवावी. प्रथम अथर्वशीर्ष वाचावे, एक माळ गायत्री जप, एक माळ श्री स्वामी समर्थ जप अथवा दत्तमंत्र म्हणावा. यानंतर श्री गुरुचरित्र वाचण्यास सुरुवात करावी. पारायणाच्या दिवसात हे नियम लक्षात ठेवावे. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने या वेळेस पारायण वाचणं बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न खाऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावं. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही, परंतु आपल्याला पचायला जड जाईल असं खाऊ नये. अति तिखट पदार्थ, कांदा, लसूण याचा आहारात समावेश करू नये. ग्रंथाचा नैवेद्य गायला खाऊ घालावा किंवा स्वतः खावा व मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये आपला नित्यसेवेत खंड पडू नये. शक्यतोवर जमिनीवरच झोपावे, पलंगावर झोपू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या कालावधीमध्ये चामड्याच्या चपला वापरू नये, रबरी चपला असतात त्या वापरावे किंवा जोडे वापरावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सत्य, अहिंसा आणि ब्रह्मचर्याचे पालन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मासिक पाळी आली तर पारायण दुसऱ्याकडून करून घ्यावे. तसेच सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीत जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करावे, अर्धवट सोडू नये. गोमूत्र शिंपडावे, वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. सप्ताह कालावधीत रोज सकाळ व संध्याकाळ श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम वाचावे. वाचन हे नेहमी एका लयीत शांत व सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार चुकीचा न होता चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून सर्व कार्य उरकून उजव्या हातावर पाणी घेऊन संकल्प सोडावा. म्हणजेच देवाला आपला हेतू सांगून आपला जो संकल्प आहे, जी मनात इच्छा आहे ती इच्छा सांगून संकल्प पूर्ण होण्यासाठी मी हे कार्य करत आहे असे सांगून पाणी सोडावे. याला संकल्प म्हणतात. संकल्पनाचा उच्चार केल्याशिवाय पारायण सुरू करू नये. यानंतर कुलदेवता, गुरु, माता, पिता यांचे स्मरण करावे. वाचनासाठी नेहमी पूर्वेकडे तोंड करून बसावे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. तसेच बसण्याची जागा स्वच्छ आणि शांत पवित्र निवडावी. तुम्ही पारायण करण्यासाठी जी वेळ, जो टायमिंग तुम्ही ठेवला आहे त्याच वेळेला पारायण वाचा. कोणत्याही कारणास्तव त्या वेळेमध्ये बदल होऊ देऊ नका. श्री दत्तात्रय महाराजांची मूर्ती किंवा प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी. श्री दत्तात्रेयांना आवाहन करावे. तसेच तुम्ही स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटोसुद्धा ठेवू शकता. पारायण काळात देवापुढे 7 दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवावं व सुंदर रांगोळी काढावी. देवासाठी एक पाट मोकळा ठेवावा. पारायण काळात साक्षात दत्तगुरू फेरी मारतात अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे. त्यासाठी पाटावर कोरे वस्त्र अंथरून ठेवावे. पाट नसेल तर तुम्ही एक बाजूला आसन ठेवावे. वाचन मनातल्या मनात न करता मोठ्या आवाजात करावे. रोजचे वाचन झाल्यानंतर पोथी बंद करू नये, ती उघडीच ठेवावी. आसनावरून उठण्यापूर्वी तिला हळद कुंकू व फुलं वाहून नमस्कार करावा. पारायण काळात त्या दिवसाचे वाचन संपल्यानंतर रात्री आरती करावी.
रात्री देवाच्या सान्निध्यात चटईवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे, म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव असल्याचे सांगितलं जातं. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. सप्ताहाचा प्रारंभ पुष्कळदा शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करतात, कारण शुक्रवार हा श्री गुरूंच्या निजानंद गमनाचा दिवस आहे. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर 7व्या दिवशी, शक्य तर 8व्या दिवशी सुपारीतून दत्त महाराजांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरती करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगू शकता. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. वाचनात यांत्रिकपणा नको, म्हणजेच फक्त वाचतोय म्हणून वाचू नये, मनोभावे वाचन करावे. एकदा संकल्प सोडून जर पारायणाला तुम्ही सुरुवात केली तर ते पूर्ण करणे आवश्यक असते, परंतु मध्ये सोयर किंवा सुतक आल्यास, व्यक्त आल्यास, अडथळे आल्यास अशावेळी परिचिताने यांचे अपूर्ण राहिलेले वाचन मी पूर्ण करतो असा संकल्प सोडून आपल्या घरातील उर्वरित वाचन पूर्ण करावे. तसेच सोयर आणि सुतक संपल्यानंतर घरात गोमूत्र शिंपडून शुद्धी करावी. त्या दिवशी अवतरणिका वाचावी व दत्तमूर्ती किंवा दत्तपादुकांवर अभिषेक करावा. शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे. इच्छित फळ आपोआप मिळते अशा गुरुभक्तांना अनुभव आहे. दररोज वाचायचे अध्याय तुम्ही निवडलेल्या दिवसांवर अवलंबून असतात. 3 दिवसाच्या पारायणात दररोज 18 अध्याय, 7 दिवसामध्ये दररोज 7.57 अध्याय आणि 11 दिवसामध्ये दररोज 4.82 अध्याय वाचायचे असतात. पारायणाची सुरुवात कोणत्याही दिवशी करता येते, पण शनिवार किंवा गुरुवार किंवा पुष्य नक्षत्र असल्यास शुभ मानलं जातं. तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि इच्छेनुसार इतर दिवसांनाही तुम्ही पारायण सुरू करू शकता. वाचनाच्या सुरुवातीला आणि शेवटी श्री गुरुदेव दत्त मंत्राचा जप अवश्य करावा. मांसाहार, मद्यपान, वाईट विचार आणि वाईट वर्तन, घरातील भांडणे, कटकटी ह्या गोष्टी टाळाव्यात. पारायणाच्या उद्यापनाच्या दिवशी सवाशींना भोजन, गुरुचरित्राची आरती आणि दानधर्म करावा. त्यामध्ये शक्यतो फळे, भाज्या, दूध, मिठाई आणि पान याचा समावेश करावा. अतिथींचा आदर आणि सत्कार करावा. तसेच गरजू व्यक्तींना दानधर्म करावा. गुरुचरित्र पारायण हे 3 दिवस, 7 दिवस किंवा 11 दिवस करता येतं.
अधिक माहितीसाठी तुम्ही स्वामी केंद्रात जाऊन किंवा तुमच्या बाजूला दत्त मंदिर असेल तिथे जाऊन माहिती घ्यावी. जर पारायण करत असाल तर सर्व नियमाचे पालन करणे आवश्यक आहे. यामुळे पारायणाचे परिपूर्ण लाभ आपल्याला मिळतो. कारण गुरुचरित्र पारायण हे जागरूक आणि त्वरित फळ देणारे आहे, पण ते करताना आपल्याला नियमाचे पालन करणंसुद्धा अति आवश्यक आहे. कडक नियम पाळावे लागतात, नाहीतर त्याच्या मनासारखं परिणाम आपल्याला दिसून येत नाही. तर आशा करते की ही माहिती तुम्हाला आवडली असेल आणि समजलीसुद्धा असेल. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.